महाड शहरातील नृत्य शिक्षक तुषार आठवले आणि नृत्य शिक्षिका निहारिका आठवले या उभयतांमार्फत गेले 12 वर्षापासून मॅड ग्रुप ही नृत्य अकादमी चालवली जात असून त्यांच्या कलाक्षेत्रातील सातत्यपूर्ण कामगिरीमुळे ग्रामीण भागातील सामान्य विद्यार्थ्यांनासुद्धा नृत्य शिक्षणाचा लाभ मिळतो आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत माणगाव तालुक्यातील माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे गोरेगाव येथील प्रसिद्ध विद्यासंकुल ना. म. जोशी विद्याभवन व राजाभाऊ मोरे उच्च माध्यमिक विद्यालय या विद्यासंकुलामार्फत गेल्या 2 वर्षापासून नृत्य शिक्षिका निहारिका आठवले यांना शाळेतील विद्यार्थिनींना कथक नृत्य प्रशिक्षण देण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. या संधीचे सोने करीत निहारिका यांनी कथक विशारद सतीश सकीनाल गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील 51 विद्यार्थिनींना आठवड्यातील 2 दिवस हे नृत्य प्रशिक्षण दिले आणि पहिल्याच प्रयत्नात या सर्व विद्यार्थिनी कथक नृत्याची ही पहिली परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्या आहेत. ना. म. जोशी विद्यासंकुल हे एक आदर्शवत व नामांकित विद्यासंकुल असून जवळपास 2000हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी यामध्ये शिक्षण घेत आहेत. शाळेचे चेअरमन श्रीनिवास बेनखळे, अध्यक्ष विजयराज खुळे आणि सर्व विश्वस्तांच्या सहकार्याने शालेय शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जात असून कोणत्याही क्षेत्रात आपला विद्यार्थी मागे राहू नये या उदात्त हेतूने शाळेमार्फत हे कथ्थक नृत्य प्रशिक्षण विद्यार्थ्यांसाठी अगदी मोफत देण्यात आले आहे. पहिल्याच प्रयत्नात शाळेने मिळवलेल्या या यशाबद्दल नृत्य शिक्षिका निहारिका आठवले यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आणि उत्तीर्ण विद्यार्थिनींना प्रमाणपत्राचे वितरण करण्यासाठी गुरुवार 26 डिसेंबर 2024 रोजी शाळेमध्ये एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रसाद मराठे, मुख्याध्यापक विनय शहा, उपमुख्याध्यापक लक्ष्मण येलपले, मॅड ग्रुपचे तुषार आठवले, निहारिका आठवले यांसह ज्येष्ठ पत्रकार केदार खुळे यांची उपस्थिती होती. मॅड ग्रुपचे संस्थापक तुषार आठवले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून शाळेने त्यांच्यावर दाखवलेल्या या विश्वासाबद्दल शाळा व्यवस्थापनाचे मनापासून आभार मानले. मुख्याध्यापक शहा यांनीसुद्धा आपल्या मनोगतातून तुषार आणि निहारिका आठवले या दोन्ही उभयतांचे विशेष कौतुक करून पुढील वर्षी हा कार्यक्रम यापेक्षाही मोठ्या स्वरूपात साजरा करण्याचा विश्वास व्यक्त केला. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सर्व उत्तीर्ण विद्यार्थिनींना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. शाळेच्या या यशामागे सांस्कृतिक समन्वय समितीच्या अस्मिता गांधी, रेणुका पिंपळापुरे, नेहा खामकर, प्राजक्ता कळस, धनश्री खैरे, मनीषा गांधी यांचे देखील बहुमोल सहकार्य व योगदान लाभले.
मी प्राजक्ता अनिरुद्ध कळस या ना. म. जोशी विद्याभवन गोरेगावची एक शिक्षिका आहे. कलाक्षेत्र असं आहे की जिथं आपला ठसा उमटणं हे खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या अंगामध्ये काही ना काहीतरी कला असते आणि हीच कला जोपासण्याचं काम या मॅड ग्रुपच्या संचालिका निहारिका आठवले मॅडम, तुषार सर हे करत असतात. या मुलांनी जे काही यश संपादन केलंय त्यांचंही कौतुक. खरं म्हणजे सांगायचं झालं की ह्या क्षेत्रामध्ये त्यांना एक संधी देण्याचं काम या मॅड ग्रुपने केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार.
खरोखरच मॅड ग्रुपचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. या गोरेगावसारख्या ग्रामीण भागात आतापर्यंत यासारखं असं व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. म्हणजे या ग्रुपमुळे आम्हाला आमच्या विद्यार्थिनींना कलाक्षेत्राचं, डान्सचं प्रशिक्षण देता आलं. आम्ही हा उपक्रम राजाभाऊ मोने उच्च माध्यमिक विद्यालय आणि आमचे ना. म. जोशी विद्याभवन यांच्यातर्फे आम्ही हा उपक्रम राबवला आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थिनींना डान्स क्षेत्राचं उत्कृष्ट प्रशिक्षण मिळालं आणि त्यांच्या कलेला वाव मिळाला आणि यात आम्ही खूप समाधानी आहोत.
मला खूप आनंद वाटतो हे शिकताना आणि मॅडम जरी आपल्याला काही समजलं नाही तरी पण मॅडम रिपीट करून सांगतात आम्हाला. मला आवडतं कथ्थक करायला. लहानपणापासून मला कथ्थक आवडतं, शिकायची हौस होती आणि ते मी आज शिकते.
आमच्या ज्या मॅडम आहेत, निहारिका आठवले मॅडम आणि सर आहेत आठवले सर, त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने कथ्थकचं प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यांचा महत्वाचा वेळात वेळ काढून एवढं ट्रॅव्हलिंग करून ते आमच्यासाठी येत होते आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कथ्थक शिकवलेलं आहे आणि त्यांनी आमच्याकडून उत्तम प्रकारे प्रॅक्टिसही करून घेतलेली आहे आणि त्यामुळेच आम्ही सर्व या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालो आहोत. शाळेनेही चांगल्या पद्धतीने सपोर्ट केल्यामुळे आमच्या म्हणजे आम्हाला या सगळ्या कलागुणांना आमचा वाव मिळाला पाहिजे म्हणून आम्हाला संधी दिल्यामुळे आम्ही शाळेचेही धन्यवाद व्यक्त करते. Thank you.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि या स्कूलचे मी धन्यवाद करते की त्यांना आम्हाला संधी दिली, हे सगळं आमची कला काय आम्ही सादर करतो ते दाखवण्याची संधी दिली, त्यासाठी सगळ्यांचा आभार व्यक्त करते. स्कूलमध्ये हा आमचा दुसरा वर्ष आहे आणि आम्हाला सगळ्या शिक्षकांनी, Shah sir, Pimpalapure madam, Khamkar madam, Khaire madam, Kalas madam यांचा खूप सहकार्य लाभलं आहे. यांनी आम्हाला वेळोवेळी खूप सहकार्य केलेले आहे प्रत्येक गोष्टीला. इथले विद्यार्थीही खूप चांगले आहेत आणि खूप ऐकायला वगैरे खूप चांगले आहेत. त्यांनी सगळ्या गोष्टीला बरंच सहकार्य केले आणि प्रथम ह्याच्यातच सगळ्यांनी परीक्षा उत्तीर्ण केले, त्यासाठी सगळ्यांचे आभार मानते मी.